तर आपण गेल्या काही दिवसात बघतोय की महाराष्ट्रामध्ये जर महाराजांचं कुठलं एक छान चित्र, ज्याचे सुंदर हावभाव आहेत, करारी हावभाव आहेत, असं एक जे चित्र जे महाराष्ट्रात जर सध्या कुठलं सगळ्या घराघरात जी पोहोचलंय, त्याची तुम्हाला माहिती आहे, सांगण्याची गरज नाही, कारण सोशल मीडियावर एक चित्र हमखास आपल्याला पाहायला मिळतंय आणि ते चित्र ज्या व्यक्तीने काढलंय त्या व्यक्तीला भेटण्यासाठी आज आपण आलेलो आहोत आणि त्यांचं नाव आहे पल्लवी दाखले मॅडम. तर त्यांनी हे सुंदर चित्र काढलेलं आहे. तर नमस्कार मॅडम, आधी तुमचं आपलं आमच्या युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
तर मला खरंच जे चित्र जे आहे आपण इथे बघतोय, हे चित्र जे काढण्यासाठी या चित्राची तुमची आधी पार्श्वभूमी सांगा की तुमचा प्रवास कसा सुरू झाला या कलेच्या दृष्टीने?
धन्यवाद. हं, हं, हं. प्रवास असं म्हणता येईल की मला लहानपणापासून अगदी असं नाहीये की शिक्षण झालं त्यानंतर मग मी पेंटिंग शिकायला घेतलं असं नाहीये. मला अगदी लहानपणापासून मला जेव्हापासून आठवतंय, मला जेव्हापासून कळतंय असं म्हणतो ना आपण, की हां, तेव्हापासून मी पेंटिंग्सच करते.
हा, की मला हेच करायचं.
म्हणजे शाळेचा अभ्यास घरी आल्यावर अगोदर पूर्ण करायचा आणि उरलेल्या वेळेत फक्त पेंटिंग्स करायचा.
हा.
मी हेच करत होते. त्यामुळे लहानपणापासूनच माझं फिक्स होतं की मग मोठं झाल्यावर मला आर्टिस्टच व्हायचंय.
पण घरातून त्यामुळे तुम्हाला प्रोत्साहन मिळालं त्यांच्यासाठी?
सो माझे बाबा आर्टिस्ट होते. ते जे जे स्कूल ऑफ आर्टचे स्टुडंट आहेत.
हा, हा,
त्यामुळे त्यांच्यासोबत मी आउटडोअरला pentings करायला जा, घरी आमचे प्रॅक्टिस चालू असायची, तर ते होतं.
हा, हा.
आणि मग 10वी नंतर त्यामुळे मी ज्युनियर कॉलेज वगैरे करण्यात मला इंटरेस्टच नव्हता.
कारण आपला ओढा आहे त्या कलेचा.
11th 12th वगैरे मी काही केलंच नाही. मी डिप्लोमाला ऍडमिशन घेतलं, कमर्शियल आर्ट कम्प्लीट केलं from Raheja School of Arts, Bandra.
हा.
आणि त्यानंतर मी डीपेड पण केलं, म्हणजे आर्ट प्रोफेसरची डिग्री आहे माझ्याकडे, फक्त मी शिकवत नाहीये.
हा, हा.
<laughs> पण हा, मग त्यानंतर मग मी 1-1.5 वर्ष जॉब सुद्धा केला आर्ट एजन्सी, ऍड एजन्सीमध्ये.
कारण हा.
पण डिजिटल वर्क करण्यात मला तेवढं मन लागत नव्हतं. मला हँडमेड pentings करायची खूप इच्छा व्हायची.
हा.
तर मग मी त्यानंतर तो जॉब सोडल्यानंतर महाराजांचं ते कसं एक होतं, ते डोक्यात असतंच ते.
आणि हा, कुठल्याही मराठी माणसाचं पहिलं प्रेम जे आहे किंवा पहिलं आपलं प्रेरणा आहे ती maharaj.
हा हा आणि ते मला करायचं होतं. असं करत करत मी छोट्या छोट्या pentings तशा फार केल्यात त्यांच्या याच्या अगोदर.
हां.
पण लॉकडाऊनच्या वेळेस जेव्हा सेकंड लॉकडाऊन लागलं त्यावेळेस माझ्याकडे बऱ्यापैकी वेळ होता आणि मला ना ते डोक्यात होतं की मोठं काहीतरी करायचं, मोठं काहीतरी करायचंय.
हं. हं, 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 हं. हां.
मग त्यावेळेस मी हे पेंटिंग करायला घेतलं.
तयार केलं. हां.
माझा एक मित्र आहे विपुल हळदणकर म्हणून आहे, कोल्हापूरचा आहे, तो आर्टिस्ट आहे. त्यांनी त्यावेळेस ना फोटोशूट केलं होतं.
हां.
म्हणजे एक घेतले, ऍक्टर घेतले, त्यांना वेशभूषा केली आणि मग त्यांचं एक फोटोशूट केलं.
हं. हां.
ते फोटोशूट मला फार आवडलं त्यावेळेस.
हां, हां.
आणि मग मी त्याला म्हंटल की मला हा फोटो खूप आवडलाय, तर प्लीज मला पेंटिंगसाठी हा दे, मला रेफरन्स म्हणून हवाय, मला खूप आवडला.
हां, हं.
आणि मग मी त्या फोटोचा रेफरन्स घेऊन हे पेंटिंग केलंय.
पेंटिंग काढलं.
हा, आणि त्याने जो रेफरन्स घेतला तो जी कांबळे म्हणून आर्टिस्ट आहेत आपले, खूप मोठे आर्टिस्ट आहेत ऍक्च्युली, त्यांचं पेंटिंगचा रेफरन्स घेऊन त्याने ते फोटोशूट केलं होतं.
हं. अच्छा.
आणि मग त्याच्या फोटोशूटचा रेफरन्स घेऊन मी पेंटिंग केलं असं आहे. हा हा हा.
नाही, ते खरं सांगायचं ते हे पेंटिंग म्हणजे महाराष्ट्रात मला वाटतं तुम्हाला काय वाटतं की साधारणतः किती शिवप्रेमींपर्यंत हे पेंटिंग पोहोचले आणि तुमच्या काय वाटतं तुम्हाला
असा आकडा नाही सांगू शकणार, पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक कोपऱ्यात आपलं हे
महाराष्ट्राच्या कोपऱ्यात, जिल्ह्याच्या प्रत्येक कोपऱ्यात चित्र पोहोचलंय.
गेलंय गेलंय, हा गेलंय ऍक्च्युली. आणि जेव्हा आणि मी असं काही सेल करायचं आहे अशा ह्याने नव्हतं केलं.
हां, व्यवसायाच्या दृष्टीने आवड.
नव्हतं केलं. ते मला स्वतःसाठी ते हवं होतं आणि मला ह्यूज काहीतरी हवं होतं.
हां. हां.
छोटंसं पेंटिंग नको हवं होतं, तर मोठं काहीतरी हवं होतं.
हं, हं.
आणि ते असं सोशल मीडियावर फेमस होत गेलं होत गेलं.
झालं आणि मग
मग हा, मग खूप जवळच्या लोकांचे खूप फोन यायला लागले की अरे खूप छान आहे आणि ते फेमस झालंय, मग या पेजवर दिसतंय, मग इथे दिसतंय, मग तिथे दिसतंय, मग खूप फोन यायला लागले.
हां. हां. हां.
मग इतरांचे फोन यायला लागले की आम्हाला विकत घ्यायचं, आम्हाला विकत घ्यायचंय.
हं. हां.
आणि हँडमेड पेंटिंगची प्राइस लाखात असते आणि ते आहे पण मोठं.
हो, मेहनतच आहे. साहजिक आहे.
मला बनवायला त्याला 1.5 महिना वगैरे लागलाय. तर मग असं व्हायचं की आता प्रत्येकाच्या घरात प्रत्येक इच्छा तर आहे maharaj हवेत, पण प्रत्येक जण लाख रुपये खर्च नाही करू शकत असं.
हां, हां. नाही करत. हां.
म्हणून मग मी ते ऑप्शन एक काढलं की कॅनव्हास प्रिंट आपण एक त्याची करूया, ऑप्शन करूया.
हं. केलं म्हणजे सगळ्यांनाच घेणं शक्य होईल.
हा, म्हणजे प्रत्येकाला ते घेणं शक्य होईल.
हां.
आता पेंटिंग कॅनव्हास प्रिंट आपल्या अगदी 1,500-2,000 पासून मिळतात.
मिळेल.
आणि कॅनव्हास प्रिंटचं खासियत अशी आहे की ती दिसताना अगदी पेंटिंग सारखीच दिसते.
बरोबर. हं.
ती प्रिंट आहे असं वाटत नाही.
हं.
आहे प्रिंट, पण दिसताना तुम्ही लांबून बघाल तर ती पेंटिंग लावल्याचाच फील देते.
हं. हं. हं.
आणि बजेट फ्रेंडली पण आहे. त्यामुळे मग सेल चांगला चालू झाला तेव्हापासूनचा.
तर आहे. तर आपण एवढा वेळ ज्या पेंटिंग बद्दल बोलतोय, तर थेट आपण ते पेंटिंग बघायला जाऊ आणि त्या संदर्भातच मुद्रांबद्दल थोडं बोलूया, ठीक आहे.
<laughs> अगदी अगदी. अगदी.
तर हे जे भव्य पेंटिंग जे बघतोय आपण, हे पल्लवी मॅमने काढलंय आणि त्यांनी जसं सांगितलं की लॉकडाऊन मध्ये खूप पुरेसा वेळ होता आणि त्यामध्ये ही कलाकृती खरं तर घडली आहे तुमच्या हातून आणि महाराष्ट्रात त्यात घराघरामध्ये ही जे आहे महाराजांचं जे चित्र आहे ते पोहोचले. तर मला सांगा ना, म्हणजे इतके सुंदर भाव करारी पण तितकेच छान, म्हणजे त्यांचं जे भावच म्हणजे वर्णन नाही करता येते, पण तुम्ही ते भाव कसे रेखाटले किंवा मग इतक्या मोठ्या प्रमाणावर हे चित्र काढायचं हे कसं ठरवलं, किंवा हे चित्र काढायचं की याला काही रेफरन्स तुम्ही जसं म्हणालात की तसं काढायचं, तर याबद्दल थोडं सांगा ना की कशी सुरुवात झाली चित्र काढण्याला?
हो. खरं सांगू तर प्री प्लॅन नव्हतं काही. ते होत गेलं. होत गेलं हां. फक्त माझ्या डोक्यात इतकंच होतं की महाराजांचं एज आहे ते थोडे यंग एजमध्ये दिसायला हवेत. हां, थोडंसं हां. तर मग फक्त ते तितकं मी डोक्यात ठेवलेलं की ते थोडंसं यंग एज असेल आणि बाकी मग ते करता करताच होत गेलं.
आणि 1.5 महिना लागला हे चित्र एक कलाकारासाठी.
हो, 1.5 महिन्यासाठी.
म्हणजे ही जी खूपच सुंदर जी कलाकृती घडली आहे, तर विचार करा की मला खूप म्हणजे कलाकारांबद्दल तर खूप वेगळी आस्था आहे, म्हणून मी आजपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचली आहे.
<chuckles>
तर हे चित्र काढण्यासाठी 1.5 महिना लागला, त्यामुळे कलाकारांची कायमच एक
हं, हं, हं. 1.5 महिना पण आपण म्हणू शकतो की असं वेळेचं भान ठेवून नाही.
न ठेवता कला
म्हणजे कधी अगदी 10 तास, 12 तास, कधी-कधी दिवस-रात्र सुद्धा त्याच्यावरती काम केलंय असं.
त्यामुळे तेवढं सुंदर आज कलाकृती तुम्ही आज घडवली आणि महाराष्ट्राला खूप एक छान वेगळं काहीतरी दिले.
<chuckles>
तुम्ही तुमचं आपण कॉन्ट्रीब्युशन म्हणतो की मी काय दिलं आज या भूमीला, तर महाराष्ट्रासाठी तुम्ही ही एक गोष्ट काहीच नाही.
हे काहीच नाही खरं तर, ही सुरुवात आहे आणि
कारण कसं आहे ना, आपण मुंबईमध्ये राहतो ना, तर मुंबईचं चित्र सध्याचं जे बघतोय ना, आमची अस्मिता जागी ठेवणं हे मुंबईची आज मला वाटतं खरंच गरज झाली.
हं.
कारण इतके परप्रांतीय इतकं सगळं हे झालंय, मराठी माणसाची अवस्था, कारण आपल्याला अस्मिता जागा ठेवणं एवढं जरी आपण केलं मुंबईत राहत असताना तर ते खूप आहे.
बरोबर.
जर आपल्या घराघरात जर महाराजांचं हे चित्र असेल तर रोज आपण त्यांच्या दर्शनाने त्यांच्या याच्याने सुरुवात करत असतो दिवसाची. तर मला वाटतं की महाराजांची प्रेरणा त्याच्या समोर आहे, माणूस आयुष्यात कधीच यशस्वी होऊ शकत नाही किंवा चुकीचा विचारही करू शकत नाही.
हो, खरंय.
त्यामुळे माझी खरंच विनंती आहे, या शिवजयंतीच्या निमित्ताने तुम्ही हे जे चित्र आहे महाराजांचं किंवा महाराजांचे प्रेम असू दे किंवा मूर्ती असू दे, काही असू दे, पण एक संकल्प करा की या शिवजयंतीपासून आपण एक नवा अध्याय सुरू करूया. महाराजांचं चित्र प्रत्येक मराठी माणसाच्या घरात असू दे. त्यामुळे जर तुम्हाला जर चित्र हवं असेल तर आपण मॅडमकडून तीही माहिती घेऊया की तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचं असेल किंवा तुम्हाला कुठला कोणाला चित्र हवं असेल तर त्यासाठी काय करावं लागेल?
आपलं पेज आहे, canusstudio म्हणून एक पेज आहे, instagram पेज आहे.
इन्स्टावर canusstudio म्हणून यांचं पेज आहे, तर त्याला तुम्ही कारण ऑथेंटिक पेजवर तुम्ही व्हिजिट करा. कारण आता तुम्ही जसं मी तुम्हाला सांगितलं की खूप फसवणूक सुद्धा चालू आहे. जेव्हा एखादी गोष्ट सक्सेस होते तेव्हा त्यांचं फेक न्यूज सुरू
हो. बरेच लोकं सांगतात की हां, खूप ठिकाणी फ्रॉड करतायत आणि ते विकलं जात आहे.
हा हा
याच्या प्रतिमा पण खूप अशा लोकांनी केल्या आहेत, स्कॅन करून आपलं पेंटिंग वगैरे.
हा केलंय, स्कॅन करून केले. तर तसं फसू नका कुठल्याही गोष्टींना. ऑथेंटिक त्यांचं canusstudio म्हणून पेज आहे, तिथूनच तुम्ही याची खरेदी करा.
हो.
आणि तुम्हाला प्रत्यक्ष यायचं असेल तर इथे तुम्ही studio ला सुद्धा व्हिजिट करू शकता.
हो.
तर studio आहे घाटकोपरमध्ये. मॅडम, थोडा ऍड्रेस सांगा आणि कुठे कसं यायचं ते सांगा.
आपण लोकेटेड आहे घाटकोपर माणिकलाल मध्ये. माणिकलाल ग्राउंडच्या अगदी बाजूलाच बिल्डिंग आहे दीपा अरिहंत म्हणून, त्याच्या ग्राउंड फ्लोअरला आपला आहे studio. तुम्ही जर मेट्रोने आलात तर जागृती मेट्रो स्टेशन अगदी 5 मिनिटं वॉकेबल आहे. आणि
तर जसं मी सांगितलं की तुम्हाला जर खरेदी करायचं असेल पेंटिंग ऑनलाईन करायचं असेल किंवा इथे studio मध्ये भेट द्यायची असेल तर मॅडमने ऍड्रेस सांगितलाय, तर त्यावर तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता. पण हा प्रवास आपण ब्लॉग सुरुवात केली इथेच नाही थांबत, अजून थोडंसं काहीतरी अजून खास आहे, स्पेशल आहे. तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगते की पल्लवी मॅडम या चित्रापुरतं मर्यादित न राहता त्यांनी आणखी एक सुंदर चित्र काढलंय, ते सुद्धा या चित्राच्या अगदी बरोबरीने आहे. तर आपण त्या चित्राकडे बोलू, आधी बोलूयात आता ते चित्र कसं आहे आपण त्याबद्दल बोलूया. तर त्या अगदी यशस्वी प्रवासानंतर, म्हणजे ते जे पहिलं पेंटिंग आहे त्याचे यशस्वी चांगल्या प्रतिसादानंतर हे चित्र, दुसरं चित्र त्यांनी काढलं. तर मॅम या चित्राबद्दल सांगा ना की हे चित्र काढायचं तुम्ही कसं डिसाईड केलं किंवा काही रेफरन्स?
मला ना नाही, याच्यासाठी काही रेफरन्स नव्हता. हे मी स्वतःच इलस्ट्रेट केलंय. हा, मला फक्त ना रंग संगतीवरती थोडंसं एक्सपेरिमेंट करायचे होते.
हा, व्हायब्रंट कलर.
याच्यामध्ये सगळे व्हायब्रंट कलर आहेत, याच्यामध्ये मी थोडे पेस्टल कलर वापरले आहेत.
हा हा
आणि मला फेसमध्ये मला थोडेसे इम्प्रुव्हमेंट अजून मला हवं होते की मी अजून काही वेगळं आणि छान आणि अजून काही अट्रॅक्टिव्ह करू शकते, म्हणून मग मी हा फेस इलस्ट्रेट केला.
हा
आणि मला छोट्या साईज मध्ये करायचं होतं, तर मग मी छोट्या साईज मध्ये आपण खूप सारे एलिमेंट्स नाही टाकू शकत, काय काय करणार ना इतकं ह्याच्यामध्ये.
बरोबर. काय काय करू छोट्यामध्ये. हा
म्हणून मग मी ज्वेलरीमध्ये जितकं जास्त डिटेलिंग करता येईल ते ट्राय केलं.
हा
म्हणजे छोट्या छोट्या वस्तू ह्याच्यामध्ये जास्त काम कसं करता येईल तो प्रयत्न केला.
हा
आणि एक रॉयल लुक मला थोडासा आणायचा होता पेंटिंग मध्ये, ते दिसताना तसं हा तो दिसला पाहिजे.
हा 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 नक्कीच. राजेशाहीचा तो एक लुक असतो की
मग मी ते तसं प्रयत्न केला त्याच्यामध्ये आणण्याचा.
मला पण तुमचं कलाकृती बघून असं वाटतंय ना की आज जर खरंच maharaj असते ना तर एक राजाश्रय मिळतो.
<chuckles>
जसं म्हणतो आपण की कुठल्याही महाराजांनी कलाकारांवर त्या काळात प्रेम केलंय, कवी कलश असू देत, म्हणजे अनेकांना कलाकारांना राजांचं प्रेम मिळालं. तर मला वाटतं खरंच आजही कलाकारांना राजाश्रय मिळण्याची गरज आहे. नुसतं इथेपर्यंत मर्यादित न राहता maharaj आणखी किती एक्सप्लोर होतील, आणखी त्यांचं कार्य किती आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पुरे पोहोचेल किंवा आणखी काही गैरसमजही आहेत महाराजांनी इतर राज्यांमध्ये आहेत, गैरसमज आहे, तर ते मिटवण्यापुरतं सरकारने या गोष्टींवर काम करावं आणि कलाकारांनाही प्रोत्साहन द्यावं, तर असं यांचं मॅडमचं काम आहे.
हो.
तर आणखी अजून काहीतरी आहे आपल्याला दाखवण्यासाठी. तर मॅम तुम्ही सांगा की canusstudio आणि rudraarts त्यांच्या कोलॅबोरेशन मध्ये आता हा कलादालन सुरू झालं, तर rudraarts बद्दल सांगा आणि त्यांच्या कलाकृती आम्ही मागे बघतोय, तर त्याबद्दल थोडं सांगा.
हो हो हो. हो. rudraarts त्यांच्याकडे मूर्त्या आहेत त्यांनी केलेल्या. छोट्या छोट्या आपल्या हे होन पाहायला मिळतील तुम्हाला, जे शिवराई होन त्या काळी असायचे, त्याच्या प्रतिकृती आपण बनवलेल्या आहेत.
हा, हे हा, त्याच्या प्रतिकृती त्यांनी बनवले.
पुन्हा वाघनख्यांच्या प्रतिकृती आहेत, या सुद्धा आहेत.
ज्या वाघनखांनी महाराजांनी एक वेगळा इतिहासाचं एक पान वेगळं आपण म्हणता येईल, तर त्या वाघनखांची प्रतिकृती जर हवी असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
rudraarts Satyajit दादा त्यांचं आहे. पुणेमध्ये आहेत ते लोकेटेड. त्यांचं मेन ब्रांच पुणेमध्ये आहे.
अच्छा.
त्यांच्या कलाकृती अप्रतिम आहेत. आता जे काही त्यांनी केलंय, मूर्त्या असतील किंवा होन असतील किंवा बाकीच्या गोष्टी जेवढ्या आहेत, खूप अभ्यास करून केलेल्या आहेत.
हा. हम्म. हम्म. हम्म.
भयंकर. त्यांचं पोशाख असेल, त्यांचं एक्सप्रेशन असेल, त्यांची ज्वेलरी म्हणतो आपण ती असेल, खूप बारीक अभ्यास करून त्या गोष्टी केलेल्या आहेत.
हा. हम्म.
उगीच काल्पनिक म्हणतो आपण,
तर पण नाही, अभ्यास करायला महाराजांचं एक वेगळं विद्यापीठ आहे, त्यामुळे अभ्यास
त्यांच्या टिक्क्यापासून अगदी म्हणतात ना, छोट्या छोट्या गोष्टींचा अभ्यास करून त्या केलेल्या आहेत. आता इतक्या छोट्या छोट्या साईज मध्ये पण आपण बघू शकतो त्यांचे एक्सप्रेशन इतके सुंदर दिसतील. आता हा,
आपण या मूर्तीबद्दल बोलूया. ही मूर्ती खूप वेगळं वाटते.
खूप सुंदर.
यामध्ये काय मटेरियल म्हणजे असतं? कुठला मटेरियल?
फायबर आहे ते, फायबर आहे.
फायबरच्या मूर्ती आहेत. बघतोय ते वासनावर बसलेली शिवरायांची मूर्ती. म्हणजे म्हणजे डोळ्यांपासूनच सगळं अगदी क्लिअर दिसतंय, हावभावापासून त्या गोष्टींमध्ये किती मेहनत घेतली आहे.
हो, आणि त्यांचं कलरिंग आहे ते पूर्णपणे हाताने केलेलं आहे.
आणि हे काय आहे? मला हे वेगळं काहीतरी दिसतंय.
तेच आहे, शिवराई होऊनच आहे तो, फक्त त्याला आपण फ्रेम मध्ये आणि त्याबद्दल माहिती दिलेली आहे त्याच्यामध्ये.
लक्ष्मी. ओके, त्याला संदेश देण्यात आलेले आहे. हे पण आहे की मोठ्या साईज मध्ये जर तुम्हाला मूर्ती हवी असेल तर अगदी हातात तलवारी घेतल्यानंतर कसरत आणि गोष्टी सुद्धा आहेत.
हा, आता हे एक खूप गोड त्यांनी छोटे छोटे मावळ्यांचं हे केलंय, जे तुम्ही डॅशबोर्डसाठी, कार डॅशबोर्डसाठी किंवा ऑफिस टेबलसाठी करू शकता.
मावळे. हा हा हा.
आपल्या लहान मुलांना आपण कुठलीही खेळणी देतो, त्याबद्दल महाराजांचा इतिहास त्यांना त्या निमित्ताने आपण इंट्रोड्यूस करतो.
त्यापेक्षा महाराजांची प्रेरणा आपण हे पूर्ण आपल्याला वेगळं खरेदी येईल का? जी मावळ्यांची जी आहे.
हो हो, ही तुम्ही करू शकता. ही पण कारसाठी तुम्ही वापरू शकता. कार आपला आरसा जो असतो त्याचं तिथून असं हा खाली हे करताना.
हा हा हा. ओके. सुंदर आहे.
बुकमार्क एक आपलं अजून प्रोडक्ट आहे. बुकमार्क बाय कॅनस आपलं एक पेज आहे.
हा हा. हे काय?
तिथे आपण बुकमार्क बनवतो. मेटलचे आहेत, हे SS पासून बनवलेले आहेत. वाचन प्रेमींसाठी
ओके. सुंदर आहे हे, मस्त.
या गोष्टी आहेत. ह्याच्यामध्ये आपण खूप सारे हे बनवले आहेत, वाक्य आहेत, अंतःस्थी प्रारंभ आहे.
मस्त हे बघा किती छान आहे. अजून बुकमार्क जर हवे असेल तर ते सुद्धा इथे अवेलेबल आहे. तर फक्त मस्त.
गोष्ट इथे संपत नाही.
सुंदर आहे. याबद्दल सांगितलं तर तुम्हाला जर कोणाला कस्टमाइज करून हवं असेल तर तेही करून मिळू शकतं ना बुकमार्क?
हो हो, आपण करतो, कस्टमाइज करून देतो. फक्त मी नावं वगैरे नाही करत स्पेसिफिक.
हा.
तुम्ही तुम्हाला कुठल्या ऑथरचं तुमची कुठली असेल लाईन असेल जी तुम्हाला आवडते, अशा लाईन्स तुम्ही देऊ शकता.
ऑथर्सची नावं. हा हा. हा. कशाला
हा, आणि किंवा तुम्हाला काही एलिमेंट असेल कुठला जो करायचा असेल, देव असतील किंवा काही, तर तुम्ही ते करू शकता.
हा. नक्की. तर आपण हे तर महाराजांची प्रेम जे आहे, चित्र जे आहे ते तर घराघरामध्ये आहे, पण त्या व्यतिरिक्त मला हे जिरेटोप जो आहे तो एक लक्ष वेधून घेतोय. महाराजांचं अस्तित्व आपण म्हणतो की घरामध्ये जे आहे, तिथंच नक्की जिरेटोप बांधता बघितल्यानंतर असं वाटतं की maharaj आपल्या घरात त्यांचं अस्तित्व जाणवू शकतं.
हम्म हम्म हम्म. हो.
की त्यासाठी जिरेटोप जर तुम्हाला हवा असेल तर तो सुद्धा इथे अवेलेबल आहे. तर तुम्हाला जे कुठली चित्र असू दे किंवा आणखी कुठल्या कलाकृती हव्या असतील तर तुम्ही थेट जे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर, त्यांच्या instagramची जी लिंक आहे तर ते सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करणार आहे. तुम्ही थेट त्यांना कॉन्टॅक्ट करून, आणि ही व्हॅलिड लिंक आहे त्यामुळे फसवण्याची अजिबात कुठेच शक्यता नाही. तर तुम्ही त्यांना थेट कॉन्टॅक्ट करून या सगळ्या कलाकृती आपल्या घरी घेऊन जाऊ शकता. आणखी एक भव्य दिव्य कलाकृती मला या कलादालनामध्ये पाहायला मिळाली, ती म्हणजे आपण बघतो की एक पूर्वी म्हणजे अनेक घराघरामध्ये या तुमच्या चित्राच्या आधी राज्याभिषेकाची फ्रेम असायची, बरोबर?
हो हो हो.
तर त्याच ज्या आकारामध्ये बोलतोय त्याच आकारामध्ये मला वेगळं आता तुम्हाला आणखी काहीतरी मिळू शकतं, जिथे आहे ज्या शस्त्रांनी महाराष्ट्राचा इतिहास घडला, एक वेगळं पान इतिहासात उजळलं गेलं, त्या शस्त्रांच्या प्रतिकृती आणि महाराजांचं मूळ जे चित्र आहे, जे डच किंवा जे पोर्तुगीजांनी काढलं, तर ते चित्र इथे त्यांनी साकारलंय आणि ते थोडासा एक खाली संदेश सुद्धा आहे, तर चारोळी आहे.
हो. हो. हम्म. हो हो.
तर या चित्राबद्दल थोडं सांगा ना की ही तुमची की rudraarts निर्मिती?
rudraartsचीच निर्मिती आहे ही. शिवकालीन शस्त्र त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. सोबत त्यांची नावं सुद्धा दिलेली आहेत. हा, असे खूप सारे आहेत प्रकार की जिथे सामान्य लोकांना सगळ्यांना माहित असतीलच असं नाही.
शस्त्रांची नावं आहेत खाली, बरोबर. बरोबर.
त्यांचं कंपोजिशन इतकं सुंदर आहे आणि ती इतकी अट्रॅक्टिव्ह आहे की ती
मेहनत पण आहे यार. नुसतं फक्त एक कुठे फक्त व्यवसाय म्हणून कदाचित आज ते फेक instagram जे आयडी आहे ते व्यवसाय म्हणून ते करत असतील, पण त्यांनी लक्षात ठेवा की तुम्ही मराठी आहात आणि तुम्ही मराठीच लोकांची, ज्या शिवरायांनी आज मराठी माणसासाठी आज एवढं हे घेतलंय, स्वराज्य निर्माण केलं आणि तुम्ही कोणाची तरी फसवणूक करता महाराजांच्या नावाने.
हां. हो.
त्यामुळे त्या लोकांसाठी माझं खास म्हणणं आहे की हे प्रकार त्वरित थांबवावे, कारण महाराजांच्या नावाने तरी निदान फसवणूक करू नका. आपल्या मनाला कुठेतरी या गोष्टी पोचल्या पाहिजेत. तर आपण त्याबद्दल न बोललेलं बरं.
बरोबर.
त्यांना स्वतःला जर मराठी म्हणून घेत असतील आणि महाराजांचे शिलेदार म्हणून घेत असतील तर त्यांनी प्रकार लगेच थांबवावे.
<chuckles> <chuckles>
आणि तुम्हाला जास्त कलाकृती हव्या असतील तर फक्त canusstudio घाटकोपरमध्ये या किंवा ऑनलाईनही तुम्ही या गोष्टी खरेदी करू शकता.
हो.
तर या व्यतिरिक्त काय आहे मॅम आपल्याकडे अजून की शिवप्रेमींसाठी आणखी काय आपण मावळे काय अजून दाखवू शकाल ते सांगा.
आपल्याकडे हां. आपण ह्या पण एक प्रतिकृती बनवल्या आहेत, ज्या SS मध्ये आहेत.
तर शस्त्रास्त्रांच्या स्टीलमध्ये याच्या प्रतिकृती आहेत त्या सुद्धा आपण घेऊ शकतो.
शस्त्रांच्या, हां. तलवारींचे प्रकार आहेत बऱ्याचशा.
वाघ नख आहे ती. कारण आपल्याला शस्त्राची नावं फक्त तलवार एवढं एकच माहिती, तलवार भाला, पण त्याच्यामध्ये महाराजांच्या काळातली जी शस्त्र आहेत त्याच्यामध्ये सुद्धा इतके प्रकार होते, हे सुद्धा इथे आल्यावर तुम्हाला कळेल.
हां. तलवार इथे सेलसाठी नाही ठेवली आहे. ही मी माझ्या कलेक्शनसाठी rudraarts कडून घेतली आहे. पण तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही डिरेक्टली त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता.
ओके,
पुणेमध्ये त्यांचा studio आहे. बाकी तुम्ही माहिती तर
हा, मी तुम्हाला रुद्र आर्ट्स बद्दल सुद्धा सगळी माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्यांचे लिंक्सही देते.
द्याल. हां.
तर ही जी तलवार आहे ही विकण्यासाठी सध्या नाहीये, पण तुम्हाला हवी असेल तर तुम्ही रुद्र आर्ट्स कडून ती मिळवू शकता.
हो.
आणि इथे बघतोय आपण
इथे मावळे हे काम जे आहे ते सगळं चांदीमध्ये केलेलं आहे.
चांदीमध्ये बनवलं,
हो, हो, हो.
ती तुम्ही बनवून घेतली.
हो. बनवून घेतले.
राजमुद्रा रेखाटली आहे. आणि तर ही जी फ्रेम तुम्ही बघताय तर ही वेगळी आहे. म्हणजे महाराष्ट्राचा जो जन्म आणि त्यावेळेस महाराजांनी जे जे किल्ले जिंकले तर त्यावर त्यांनी त्याच्यावर हे केलंय, हायलाइट केलंय आणि त्यावर आपल्याला कळू शकतं की महाराजांचा जो आपला जो हे होता तर ते कुठेपर्यंत होतं, कुठला अंमल कुठल्या कुठल्या गडांवर होता आणि महाराजांचं राज्य किती विस्तीर्ण होतं हे सगळ्या फ्रेममधून कळतंय. तरी सुद्धा तुम्ही फ्रेम विकत घेऊ शकता. रुद्र आर्ट्सची ही कलाकृती आहे, तर त्यांच्याबद्दल तुम्ही त्यांच्याकडून ती खरेदी करू शकता.
हो.
त्यानंतर बोलूया की महाराजांच्या ज्यांच्या साथीने महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं ते म्हणजे मावळे. त्यांचं सुद्धा स्वराज्यामध्ये तेवढंच योगदान आहे. तर मावळ्यांची सुद्धा प्रतिकृती इथे अवेलेबल आहे. तर ही सुद्धा रुद्र आर्ट्सची निर्मिती आहे. तर मी तुम्हाला एक ही फायबरमध्ये बनवलेली कलाकृती आहे. बाजी प्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे अशा कलाकृती सुद्धा तुम्हाला जर हव्या असतील तर रुद्र आर्ट्सला नक्की कॉन्टॅक्ट करा. तर खूप सुंदर आहे मॅम. मला असं इतिहासात थोडं आल्यासारखं वाटलं की अरे सगळीकडे फक्त maharaj maharaj मावळे मावळे सगळे दिसतंय.
<laughs> हं.
तर तुम्हाला आधी सगळ्यात धन्यवाद की तुम्ही वेळ दिला आणि महाराष्ट्राने सुद्धा म्हणजे घराघरात आज महाराजांचे चित्र पोहोचले, तर तुमचं सुद्धा तुमच्या परीने आपण म्हणतो की आपलं थोडं थोडं योगदान असलं पाहिजे.
<chuckles>
आपण जर जन्म घेतलाय तर आपल्या ह्या भूमीसाठी काहीतरी कर्तव्य, तर जसं प्रत्येकाचं योगदान देण्याचा प्रयत्न करतो तसं मॅडमचं सुद्धा एक महाराजांचं चित्र घराघरामध्ये पोहोचून त्यांनी त्यांचं योगदान दिलेलं आहे.
हो.
तर मॅडम खूप धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिला. आणि मी प्रेक्षकांना विनंती करेल की शिवजयंतीच्या निमित्ताने आपल्या घराघरामध्ये हे चित्र नक्की घरात असू देत असा संकल्प करा.
धन्यवाद.
आणि आपण इथेच थांबूयात आणि तुम्ही मात्र बघत राहा आपलं YouTube channel the art of life.